जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
आमच्या आईबापाने कष्ट करून एक पिकवलेलं भात पूर्ण गव्हाने नासधूस केलेली आहे. अ, गवे कुठून येतात आणि पूर्ण एका एका महिनाभराचा कष्ट पूर्ण एका रात्रीत पूर्ण नासधूस होते सगळ्या पिकाची. मग या याबाबत सरकारने काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी धोरण असं राबवलं पाहिजे की गहू येऊ नयेत आणि आमचं जे भात आहे, शेतकऱ्याने जे पिकवलेलं भात आहे, जे कष्ट केलेलं त्याला त्याचं पीक मोल त्यांना त्याला.
बावीस गुंठे रान.
हां.
आम्ही भात लावले. जे भाताचं सगळं गव्हाने दोन तीन चार वेळा येऊन सगळं दाना दाना इचून काढला, फक्त बुडकंच राहिल्यात. मग का आम्ही जा- कसं करायचं आणि काय करायचं?
नमस्कार, जांभळी कासारी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हे जे शेत शिवार जे पाहताय, हे शेत शिवारामध्ये पूर्ण शेत शिवार सोन्यासारखं भरलं होतं. हिरवाईचा शालू घेऊन हे भात पीक डोलानं हसत खेळत उभं राहिलं होतं. त्याला एकच आशा होती की ज्या शेतकऱ्यानं घाम गाळला, ज्या शेतकऱ्यानं कष्ट घेतलं, त्या शेतकऱ्याच्या पोटाची भूक भागवण्याची त्याला एक आशा होती. मात्र ती आशा, त्या शेतकऱ्याचं स्वप्न या गव्यारेड्यांच्या कळपानं मातीमोल केलं. ज्याप्रमाणे अंगणात टाकलेले दाणे चिमण्या पाखरे विचून खातात, त्याप्रमाणे या भाता पिकाचे जे दाणे आहेत ते गौरेड्यांच्या कळपाने अक्षरशः वेचून वेचून खाला आहे. शेतकऱ्यांनी घाम गाळला, चार पैसे गोळा करून खत मूत घातलं, मशागत गेली. मात्र आज आपण या शेत शिवाराचं जर चित्र पाहिलं तर अक्षरशः त्या शेतकऱ्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी सरकारची धोरणं कमकुवत होत आहेत. हीच वास्तव या आपण या परिसरातलं चित्र जर पाहिलं तर लक्षात येईल. कदाचित वन विभाग आपली तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पाने पुसण्याचा प्रकार करील, मात्र या नुकसानीतून शेतकऱ्याला खरंच समाधान मिळेल का? गेले चार महिने स्वतःच्या लेकराप्रमाणे सांभाळलेलं हे भात पीक काही क्षणात मातीमोल झालं. वन विभागाने या प्रकाराची गंभीर दखल घ्यावी. या परिसरामध्ये गव्यारेड्यांचा थैमान सुरू आहे. ऊस भात पीक अक्षरशः मातीमोल केलं जात आहे. शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की गव्यारेड्यांना गव्यारेड्यांचा बंदोबस्त करा. मात्र वन विभागाकडून कोणत्याही प्रकारच्या ठोस उपाययोजना आखल्या जात नाहीत.
त्यामुळं हे जगायचं कसं हा शेतकऱ्यांसमोर प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या मागणीकडं जर वन विभागाने जर कठोरपणे किंवा ठोस पावले उचलली नाहीत तर उद्या शेतकरी तुमच्यावर नांगर, ज्याप्रमाणे शेतामध्ये मातीत नांगर घालून मशागत करतो, त्यामुळे तुमच्या कारभारावर नांगर चालवल्याशिवाय गप्प बसणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे राज्यकर्ते व वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या गव्यारडांचा बंदोबस्त करण्याची गरज आहे. आणि त्यामुळंच या शेतकरी वर्गांची मागणी आहे की गव्यारडांचा बंदोबस्त करा आणि आम्हाला जगायची संधी द्या. जांभळी कासारी न्यूजसाठी पिसात्रीहून मी राम करले.